हां बंधू, तुमचं नाव काय?
रवींद्र भीमराव जाधव.
तुमचा मोबाईल नंबर?
9579673298.
राहणार?
बोधगाव.
तालुका?
किनवट.
जिल्हा नांदेड.
नांदेड.
बरं, तर तुम्हाला काय त्रास होता?
त्रास मला खाजेचा त्रास होता 4 वर्षापासून.
बरं.
बरंच काही दवाखाना स्पेशलिस्टसुद्धा करून मला कमसे कम खर्च मला 1 लाखाच्या जवळपास येऊनसुद्धा आराम मुळीच पडत नव्हता.
हो. बरं.
ज्यावेळेस समजा आपण या आयुर्वेदिक धन्वंतरी म्हणून कंपनीचं ज्यावेळेस आपण हे प्रोडक्ट घेतलं,
तर तुम्ही कोणती कोणती औषधी केली, थोडं आमच्या प्रेक्षकांना दाखवा.
हे 2 डबे गोळ्याचे.
हे काय काय? इमोरिच आणि डिटॉक्स.
हां, डिटॉक्स.
तर इमोरिच तुम्ही घेतलं समजा सकाळला.
हो, सकाळ आणि संध्याकाळ.
अच्छा.
2-2 गोळ्या यूज केल्या.
बरं.
आणि हे मलम समजा सकाळ संध्याकाळ.
मलम सकाळ संध्याकाळ लावला. बरं.
एक टाईम, काही रोज 2 टाईम, काही रोज तर एकच टाईम लावायलो.
बरं.
तरी पण फार मला 90% आराम आता तर नसल्यावानीच वाटायला.
बरं बरं. तर थोडंसं जर तुम्हाला प्रॉब्लेम नसेल तर थोडे एखादी जिथं होतं तिथं थोडंसं दाखवलं तर चालेल.
किती दिवसात
ठीक आहे.
दाखवा थोडंसं, कुठे कुठे होतं थोडंसं.
किती दिवसात
थोडंसं इकडच्या बाजूला. नाही नाही, साईड दाखवा फक्त.
साईड आहे?
हां, या ठिकाणी पूर्ण भरलेलं होतं का पूर्ण?
हो, ते खाली जास्त, पण या ठिकाणी समजा.
आता काही इथे सुद्धा होतं का?
हो, ते पूर्ण कंबर बसाची सीट समजा पूर्ण भरलेलीच होती.
आता ते एकदम नसल्यासारखंच वाटत आहे. बरं. बरं. बरं, तर आता पूर्णपणे 90% कमी झालं.
हो, 90-95% कमी झालेलं आहे.
बरं, तर याच्यामुळं तुमचं समाधान आहे.
हो.
आणि आता साधारणतः किती दिवसापासून, किती दिवसाला केलं होतं, कोणत्या तारखेला चालू केलं?
मी 22 तारखेपासून चालू केलं. हो, 22/5/2024.
22/5/24पासून. तर आज काय तारीख आहे? 7.
7 तारीख.
7 तारखेला म्हणजे तुम्ही आज 90% तुम्ही राईट आहात.
हो,
15 दिवस.
तर तुम्ही समाधानी आहे या औषधापासून आणि लोकांनीसुद्धा म्हणजे याला एकंदरीत गजकरण म्हणल्या जाते.
समाधान समाधान. हो हो, समाधान.
तर तुम्ही समाधानी आहात. धन्यवाद भाऊ. हां, ओके.